आज बघा, आजची तारीख एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. एकोणतीस आणि तीस या दोन दिवसात आपल्याला संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस साठी एक परिपत्रक आलेले आहे. ते परिपत्रक या ठिकाणी आपण पाहूया. विषयाचा बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता करण्याबाबत या ठिकाणी ठळक मुद्दे या ठिकाणी आपण समजून घेऊया. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरची पटावरील नोंद झालेल्या पैकी आधार वैध, बघा, आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन संच मान्यता करण्यात येणार आहे. दिनांक तीस सप तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे उद्या नंतर आधार वैध झालेले विद्यार्थी संख्या व नव्याने नोंदणी झालेली विद्यार्थी संख्या संच मान्यता अथवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. बघा, जे काही आपल्याला आधार वैध करायचे विद्यार्थ्यांचे ते आजच आज उद्या आपल्याला करावं लागेल. परवा दिवशीपासून म्हणजे एक तारखेपासून त्याची कोणत्याही प्रकारची दखल घेतल्या जाणार नाही. संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पंचवीस सव्वीस या वर्षाची संच मान्यता करताना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची अखेरची पटावर नोंद विचारात घेताना विद्यार्थी वयानुरूप वर्गात प्रवेश घेतलेला असेल याची खात्री करण्यात यावी. शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक गट शिक्षणाधिकारी यांनी संच मान्यतेच्या अनुषंगाने पटावरील विद्यार्थी नोंदी आधार वैध पडताळणीचे कामकाज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर किंवा दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या तत्पूर्वी पूर्ण करण्यात यावे. अधिकचा कालावधी देता येणार नाही याची दक्षता घ्यावी. ही बाब आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांच्या निदर्शनात तातडीने आणून द्यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. परत एक आपण पुढचा परिपत्रक पाहूया या संदर्भात असलेला. तेवीस सप्टेंबर दोन हजार, बघा, हे परिपत्रक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, संच मान्यता दोन हजार पंचवीसच्या आधार वैधतेबाबत. उपरोक्त विषयाच्या अनुसरून सन दोन हजार पंचवीस ची संच मान्यता दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या युडायस प्लस पोर्टलवरील आधार वैध संख्येवर होणार आहे. बघा, ही जी संच मान्यता होणार आहे युडायस प्लस पोर्टलवरील, म्हणजे युडायस प्लसला खूप महत्व या ठिकाणी दिलेलं आहे. युडायस प्लस पोर्टलवरील आधार वैध संख्येवर होणार आहे. संदर्भ क्रमांक एक नुसार सन दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतेसाठी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या युडायस पोर्टलवरील पट तसेच तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीची युडायस पोर्टलवरील आधार वैध संख्या विचारात घेतली जाणार आहे. मग यासाठी आपल्याला काय काय करावं लागणार आहे? तर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर युडायस प्लस वर नव्याने प्रवेशित विद्यार्थी संख्या युडायस प्लस मधील तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या पटातील तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर आधार वैध होणारी संख्या संच मान्यता दोन हजार पंचवीस साठी विचारात घेतली जाणार नसल्याने कोल्हापूर विभागातील सर्व शाळांनी आपल्या शाळेच्या युडायस प्लस लॉग इन मध्ये आपल्या शाळेत प्रवेशित सर्व विद्यार्थी घेऊन सर्व विद्यार्थी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आधार वैध करून घ्यावे. परिपत्रक कोल्हापूर विभागानं काढलेलं आहे, तर सर्व जिल्हा परिषदला हे सर्व लागू पडते बघा. त्यामुळे युडायस प्लस मधील तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पटातील आधार वैध अवैध बघा, त्यामुळे युडायस प्लस मधील तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पटातील आधार अवैध विद्यार्थी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर आधार वैध झाला असेल तर संदर्भ क्रमांक एक नुसार तो संच मान्यता दोन हजार पंचवीस साठी विचारात घेतला जाणार नसल्याने अशा कोणत्याही शाळेची संच मान्यता दुरुस्तीचा प्रस्ताव या कार्यालयात सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये दाखल करून घेतला जाणार नाही, याची नोंद सर्वांनी घ्यावी. जे आपल्याला विद्यार्थी व्हॅलिडेशन करायचे, बघा आता आपल्याला युडायस प्लस मध्ये कोणकोणते काम पूर्ण पाहिजेत या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहेत. बघा, या व आपल्या शाळेतील युडायस प्लस मध्ये शंभर टक्के विद्यार्थी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आधार वैध करून घ्यावे, म्हणजे सन दोन हजार पंचवीस सव्वीस ची संच मान्यता होणार आहे. बघा, यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर सर्व सर्व शाळांनी आपल्या शाळेच्या सरळ प्रणालीवर स्कूल पोर्टलवर लॉग इन मध्ये जाऊन त्या ठिकाणी डिव्हिजन वाईज, एड वाईज ही जी टॅब आहे त्या टॅबमध्ये जाऊन आपल्या शाळेतील इयत्ता, तुकडीची संख्या आपल्याला काय काय त्या, त्या ठिकाणी टाईप करायला लागेल किंवा ऍड करायला लागेल. तर आपल्या शाळेतील इयत्ता, तुकडीची संख्या, माध्यम, अनुदान प्रकार व सेमी इंग्लिश प्रकार अपडेट करायचे आहे. सदर बाब संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस आवश्यक असल्याने सर्व शाळांनी तात्काळ सदर बाब पूर्ण करून घ्यावी. तसेच शाळांनी अपडेट केलेले डिव्हिजन वाईज, एड वाईज या टॅबमधील माहिती शिक्षणाधिकारी यांनी पडताळणी करून अप्रूव्ह करावी. कसे करतात या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, मी तुम्हाला पीडीएफच्या स्वरूपात समजून सांगणार आहे. आपण जर स्कूल पोर्टल, आपल्या शाळेच्या स्कूल पोर्टलवर आलात तर या ठिकाणी डाव्या कोपऱ्यात एक टॅब आलेली आहे, पाहिली असेल तुम्ही सर्वांनी. डिव्हिजन आणि एड्स ही जी टॅब आली याला जर क्लिक केलं, परत एक टॅब ओपन होते, त्याला जर क्लिक केलं तर या ठिकाणी असं लिहून येते. आता मी प्रत्यक्ष माझ्या शाळेचे केला तर या ठिकाणी असं या ठिकाणी लिहून आलेले आहेत, Please fill curriculum follow by school in primary and upper primary section details in UDISE Plus portal, proceed. म्हणजे माझा युडायस प्लस मधील काम जे आपली जी प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईलची दोन हजार पंचवीस ची टॅब होती त्यामधला जो पहिला जो पहिली जी टॅब होती ती भरायची माझी मी भरलेली आहे, परंतु त्यामध्ये काही चुकीचे झालेलं असेल तर या ठिकाणी मला करेक्शन करायचं आहे किंवा ही टॅब मला पूर्ण करायची आहे. ती कशी पूर्ण करतात या ठिकाणी मी तुम्हाला पीडीएफच्या माध्यमातून सांगत आहे. आता आपण युडायस प्लस वर यायचं. युडायस प्लस मध्ये लॉग इन फॉर ऑल मॉड्यूल्सला या ठिकाणी आपण क्लिक केलं की या ठिकाणी बघा ही सर्व टॅब या ठिकाणी ओपन होतात. आता आपण युडायस प्लस मध्ये आलेलो आहेत. बघा, आता बघा आपल्याला ही जी हे जे टॅब आहेत हे सर्व प्रकारचे टॅब आपल्याला पूर्ण करायचे आहेत. Log in for school directory हे पूर्ण करायचे आहेत. प्रोफाईल अँड फॅसिलिटी दोन हजार पंचवीस सव्वीस हे पूर्ण करून त्या ठिकाणी स्कूल सर्टिफिकेशन सर्टिफाय करायचं आहे आणि त्याचं सर्टिफिकेट आपल्याला ऑफिसला द्यायचं आहे. नंतर बघा टीचर मॉड्यूल आहे, टीचर मॉड्यूलला लॉग इन केल्यानंतर त्यामध्ये देखील ते सर्टिफाय पूर्ण करायचं आहे, म्हणजे तो ग्रीन मध्ये झाला पाहिजे. नंतर स्टुडंट मॉड्यूलला जर आपण क्लिक केलं त्याचंही सर्टिफाय आपल्याला पूर्ण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला याचे प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहेत. आता बघा मी स्कूल पोर्टलवर आल्यानंतर त्या ठिकाणी माझं झालं नाही, माझं संच मान्यतेसाठी मी ते त्या टॅब ओपन केली होती तर त्या ठिकाणी काही नोटिफिकेशन आलेली मला. मग या ठिकाणी मी लॉग इन झाल्यानंतर बघा आता मला इथं यायचंय, या पहिल्या टॅबवर यायचंय. याला जर मी लॉग इनला क्लिक केलं की जी मला या टॅबवर मी या ठिकाणी येतो. बघा, जे पहिले टॅबला आपण ओपन केलं की या चार टॅब त्या ठिकाणी ओपन होतात. म्हणजे माझी ही पहिली कंप्लीट आहे, ही पूर्ण आहेत, ही पण पूर्ण आहेत आणि ही पण पूर्ण आहेत. आता माझी बघा इनकम्प्लीट ही दाखवते, ॲडिशनल डिटेल ही जी आहे बघा ही इनकम्प्लीट आहे. याला जर मी क्लिक केलं, या व्ह्यूला जर मी क्लिक केलं तर या ठिकाणी असं या ठिकाणी येते. बघा, आपल्या शाळेची माहिती या ठिकाणी येऊन जाते आणि आपल्याला करेक्शन या ठिकाणी करावं लागते. आता आपल्या विदर्भातील शाळा पंधरा जून दोन हजार पंचवीस ला ओपन नाही झाल्या. आपल्या विदर्भातील शाळा कोणत्या तारखेला ओपन झाल्या ते या ठिकाणी आपल्याला एडिट करावं लागेल करावे लागेल. त्याच्यानंतर carry curriculum followed by primary, curriculum for upper primary यासाठी अभ्यासक्रम कोणता निवडला त्या ठिकाणी टाकावं लागेल. ही माहिती सध्या माझ्या याच्यावर एडिट होत नाही. बघा, ही माहिती माझ्या एडिट होत नाही या ठिकाणी. तुमची जर एडिट होत असेल तर हे करेक्शन करून घ्या किंवा आपल्याला ऑफिसवरून हे आपल्याला एडिट करावं लागेल, तेव्हाच आपलं काम ते पूर्ण शंभर टक्के झालं असं या आपण समजूया. नंतर पुढं या ठिकाणी बघा, बघा आपण हे पाहिलं बघा. याच्यानंतर प्रोफाईल फॅसिलिटी दोन हजार पंचवीस सव्वीस याला जर लॉग इन केलं आपण आपण तर आपल्याला स्कूल सर्टिफाय त्या ठिकाणी काढायचं. मी तुम्हाला पीडीएफच्या स्वरूपात या ठिकाणी दाखवतो. याला जर आपण क्लिक केलं, आपण क्लिक केल्यानंतर आपण ही सर्व टॅब या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. तुम्ही पण आपण सर्वांनी या ठिकाणी हे जे वरचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचे उत्तर आपण या ठिकाणी टॅब केलेले आहे, सर्व या ठिकाणी आपण भरलेले आहेत. तर आपल्या शाळेला स्कूल रिपोर्ट कार्ड याला जर आपण क्लिक केलं तर आपल्या शाळेचा स्कूल रिपोर्ट कार्ड त्या ठिकाणी येऊन जाते. त्याच्यावर मुख्यतः सही शिक्का करा आणि ते ऑफिसला आपल्याला जमा करावं लागते. हे झाली दुसरी गोष्ट. तर पुढे पाहूया टीचर मॉडेलवर येऊ. मग आपण जर टीचर मॉडेलवर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे जे स्टेटस आहे आपल्याला त्याचा स्टेटस सर्टिफाय करावं लागेल आणि detail report card teacher model English याला जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी आपण जे टीचर संख्या असेल आपल्या शाळेतली टीचर संख्या या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. म्हणजे हे काम आपल्याला पूर्ण पाहिजे, याचंही सर्टिफाय करावं लागेल आपल्याला. त्यानंतर आपण त्यानंतर आपण स्टुडंट मॉड्यूलवर येऊया. स्टुडंट मॉड्यूल लॉग इन झाल्यानंतर त्या ठिकाणी युजर I D password टाकल्यानंतर लॉग इन झाल्यानंतर आपण बघा आपल्याला त्या ठिकाणी काय काय करायचे ते या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी स्टुडंट मॉड्यूलवर आल्यानंतर युडायस प्लस स्टुडंट मॉडेलवर आल्यानंतर या ठिकाणी आपण बघा जे स्कूल सर्टिफिकेशन आहे याला आपल्याला याला आपण जर क्लिक केलं की या ठिकाणी एनरोलमेंट समरी याला देखील आपण डाउनलोड करू शकतो. हे चेक बॉक्स या ठिकाणी क्लिक करा आणि सबमिट करा. म्हणजे आपल्या शाळेचा दोन सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा स्कूल सर्टिफिकेशन या ठिकाणी डाउनलोड होते. सबमिटला या ठिकाणी मी क्लिक करतो.
त्याच्यानंतर बघा, या ठिकाणी परत विचारलं जाते, "Are you sure want to certify the data?" या ठिकाणी ओके करा. या ठिकाणी माझं झालेलं नाही, कारण "School certification is not allow as school directory module is not lock for your school." म्हणजे माझ्या शाळेचा जो मी तुम्हाला सुरुवातीला जे चार टॅब दाखवलेले आहेत, ती ती दुसऱ्या नंबरची टॅब आहे बघा, डायरेक्टरी मॉड्यूल, ती या ठिकाणी माझी पूर्ण झालेली नाही, म्हणून माझं या ठिकाणी पूर्ण काम दिसत नाही.
संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीससाठी या सर्व गोष्टी आपल्याला पूर्ण करावे लागेल. यानंतर लाईव्ह व्हिडिओ पण दाखवणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.